नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वराज्य प्रबोधिनीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण करंट अफेअरचा अप्रोच ट्रॅक करण्याचा प्रयत्न करतोय आणि या अप्रोच ट्रॅकर सेशनमध्ये आपण पहिलं इंट्रोडक्टरी सेशन बघितलं आणि त्याच्यानंतर उपघटकनिहाय चालू घडामोडीची जी तयारी आहे तर ती करण्याच्या दृष्टिकोनातून नेमके ते उपघटक चालू घडामोडीचे कोणते तर ते त्या पहिल्या सेशनमध्ये बघितले आणि आता त्याच्यानंतरच्या सेशनमध्ये आपण वेगवेगळ्या उपघटकांचा उलगडा करण्याचा प्रयत्न करतोय. आणि साधारणतः 2020च्या पूर्वी राज्यसेवा असेल किंवा कंबाईनची पूर्व आणि मुख्य परीक्षा असेल तर त्याच्यात आयोगाद्वारे विचारलेले चालू घडामोडीवरचे जे प्रश्न आहेत तर त्याचं डिकोडिंग करण्याचा, त्याचबरोबर त्याच्यातून साचे जे आहेत तर ते शोधण्याचा प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त 2021, 22 आणि 23 च्या परीक्षांचं देखील आपल्याला विश्लेषण करायचं आहे, पण थोडासा 3 वर्षाचा पॅटर्न जो आहे तर तो अलीकडचा पॅटर्न मानून आपण त्याच्यावरती जास्त भर देणार आणि यातनं पण मुद्दे समजून घेणार, जेणेकरून आपण जेव्हा कंटेंटवरती फोकस करू तर तेव्हा कंटेंट जो आहे तर तो फोकस करताना नेमकं का फोकस करायचं आणि कशावर फोकस करायचं हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लक्षात येईल. सो त्याच दृष्टिकोनातून मागच्या लेक्चरमध्ये आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि चर्चित आंतरराष्ट्रीय संघटना या मुद्द्यावरती चर्चा केलेली होती. आजच्या सेशनमध्ये आपण या चालू घडामोडीच्या प्रश्नपत्रिका विश्लेषणामध्ये पुढचा मुद्दा घेऊन येत आहोत, तो म्हणजे राजकीय आणि घटनात्मक घडामोडी. अर्थातच राजकीय घडामोडी म्हणजेच याला तुम्ही पॉलिटिकल न्यूज फोकस करायच्या असं म्हणाल का, तर याच्यामध्ये खास करून वेगवेगळ्या राज्यामध्ये जे वेगवेगळे सत्ता बदल होत आहेत तर ते सत्ता बदल प्रामुख्याने आपण बघणं अपेक्षित आहे. पॉलिटिक्समध्ये काय घडतंय याच्यापेक्षाही राजकीय घडामोडी आपल्याला जास्त पाहायच्या आहेत. ठीक, लक्षात घ्या, पॉलिटिक्स आणि या घडामोडी याच्यामध्ये थोडासा फरक आहे, एक पुसटशी लाईन त्या ठिकाणी आहे. सो सत्ता बदल झालेले आहेत किंवा एखाद्या राज्यामध्ये निवडणुका झालेल्या आहेत असं आपण म्हणूयात, तर त्या निवडणुकांमध्ये पक्षीय बलाबल नेमकं किती आहे, कुठल्या पक्षाला किती जागा मिळालेल्या आहेत, त्याचबरोबर तिथल्या विधानसभेच्या सीट्स किती आहेत, सत्ता स्थापनेसाठी किती जागांची आवश्यकता असते, नवनिर्वाचित जे त्या ठिकाणी विधानसभा गठीत झालेली आहे तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त जागा असलेल्या पक्षाचे नेमके मुख्यमंत्री कोण झालेले आहेत. सो अशा गोष्टी या ठिकाणी महत्त्वाच्या ठरतील. तर दुसरा मुद्दा यामध्ये आणलेला आहे तर तो म्हणजे घटनात्मक घडामोडी. आता घटनात्मक प्रक्रिया किंवा त्याला आपण असं म्हणूयात ना, गव्हर्नन्स प्रोसेसमध्ये वेगवेगळे घटनात्मक पेच प्रसंग जे आहेत तर ते निर्माण होताना दिसतात.
आणि या घटनात्मक पेच प्रसंगामुळं वेगवेगळे जे भारतीय राज्यघटनेची कलमं आहेत तर ती कलमं चर्चेत येतात, त्याचे अन्वयार्थ लावले जातात, त्याच्यामध्ये बदल होतो किंवा त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती जी आहे तर ती केली जाते, तर तो मुद्दा आहे. मग बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येईल की राज्यपालांच्या स्वविवेकाधिकारावरती, नायब राज्यपालांच्या स्वविवेकाधिकारावरती बऱ्याचदा बऱ्याच पॉलिटिकल इव्हेंटमध्ये चर्चा होते. आपल्याला पॉलिटिक्समध्ये काय घडते, फॉर एक्झाम्पल दिल्लीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी दिल्लीचे मुख्यमंत्री आणि नायब राज्यपाल यांच्यामध्ये काय वाद आहे याच्याही पेक्षा महत्त्वाचं त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये जाऊन, म्हणजेच काय आपण जे बघतोय ना त्याच्या स्टॅटिक GS मध्ये त्या ठिकाणी जाऊन त्याच्यावरती देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. वेगवेगळे घटनात्मक मुद्दे चर्चेत येत असताना ती भारतीय राज्यघटनेची कलमं चर्चेत येतात, तर ती वेगवेगळी कलमं जी आहेत तर ती महत्त्वाची आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे न्यायालयीन वेगवेगळ्या प्रकारचे जे निर्णय आहेत तर ते निर्णय जे असतात, कोर्टाचे जे व्हर्डिक्ट्स असतात त्याच्यामुळं जो अन्वयार्थ परत वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी मग ते मूलभूत हक्क असतील, मार्गदर्शक तत्व असतील किंवा इतर कुठलेही गोष्टी असतील तर त्याचे अन्वयार्थ जे बदलत जातात तर ते अन्वयार्थ आपल्याला लक्षात घेणं या ठिकाणी गरजेचं ठरतं. सो या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपण बघणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता आपण स्टेप बाय स्टेप बघण्याचा प्रयत्न करूयात. पहिल्यांदा राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांचं त्या ठिकाणी आपण ॲनालिसिस करूयात आणि त्याच्यानंतर मग कंबाईनचे प्रश्न त्या ठिकाणी बघूया. बघा, भ्रष्टाचार प्रतिबंधक दुरुस्ती विधेयक 2018 बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? सो कधी विचारलाय प्रश्न? राज्यसेवा पूर्व 2019 ला विचारलाय. काय विचारलाय? 18 मध्ये एखादं कुठलं तरी कायदा जो आहे तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली तर त्याच्याबद्दल विचारलंय. म्हणजेच थोडक्यात काय, वेगवेगळी जी विधेयकं गेल्या 6-8 महिन्यामध्ये पारित झालेली आहेत तर ती विधेयकं आपल्याला महत्त्वाची आहेत. त्या विधेयकातल्या प्रामुख्यानं तरतुदी ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या आहेत. कायदा जर का जुना असेल तर जुना कायदा आणि नवा कायदा किंवा जुन्या तरतुदी आणि नव्या तरतुदी यांच्यामधलं कंपॅरिझन जे आहे किंवा यांच्यामध्ये कुठली वेगळा मुद्दा आहे तर ते लक्षात घेणं या ठिकाणी गरजेचं ठरतं. सो चुकीचं विधान ओळखा असा प्रश्न विचारलेला आहे आणि चार स्टेटमेंट जे तुम्हाला मिळत आहेत तर त्या चार स्टेटमेंटमध्ये पर्टिक्युलरली तुम्हाला याच गोष्टी ज्या आहेत तर त्या फोकस होताना दिसतात. Getting it? Next मुद्दा आहे बघा, खालील राज्यांपैकी कोणत्या राज्यामध्ये भारतीय निवडणूक आयोगाने ठरवून दिलेला निकष पूर्ण करणारा प्रादेशिक पक्ष नाही? आता जे राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करून बसलेले आहेत किंवा करू पाहतायत तर त्यांच्यासाठी पेपर क्रमांक 2 मध्ये निवडणूक प्रक्रिया हा सेपरेट टॉपिक आहे. तर त्याच्यामध्ये मग प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता, राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता, मग हे निवडणूक आयोगाचं जे काम आहे तर त्याच्यामध्ये निकष नेमके काय आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्टॅटिकचा पार्ट म्हणून पण अभ्यासायला आहेत.
राईट. पण आता इथं काहीतरी चर्चेत आलं, बरोबर. असाच एक मुद्दा आहे, राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता जी आहे तर ती आपण काढून घेतली म्हणणं संयुक्तिक नाही राहणार, पण राष्ट्रीय पक्ष हा दर्जा जो आहे तर तो एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा जर का कमी झाला तरी देखील किंवा नव्याने एखाद्या पॉलिटिकल पार्टीला जर राष्ट्रीय पक्ष हा दर्जा त्या ठिकाणी प्रदान केला तर त्याच्यावरती देखील प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. बघा, म्हणजे मी मगाशी जसं सांगितलेलं होतं त्याच पद्धतीने हे इथं तुम्हाला राजकीय घडामोडींना या दृष्टिकोनातून बघायचं. बघा, महाराष्ट्र शासनाचे प्राणी संधारण सुधारणा बिल 1995. तुम्ही म्हणाल आता सर आपण आहोत 2015च्या राज्यसेवा पूर्वमध्ये आणि 95च्या कायद्यावरती का प्रश्न विचारलेला आहे? तर तुम्हाला माहिती आहे की काही कायदे जे आहेत तर ते जर राज्यपालांना वाटलं तर राज्यपाल जे आहेत तर ते राष्ट्रपतीच्या विचारार्थ पाठवू शकतात आणि त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारचं लिमिट जे आहे तर ते म्हणजे किती दिवसामध्ये राष्ट्रपतींनी त्याला त्याच्याबद्दल कळवलं जावं किंवा मंजुरी दिली जावी किंवा काहीही म्हणजे, बरोबर, तर त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची तरतूद या ठिकाणी भारतीय राज्यघटनेमध्ये दिसत नाही आणि त्यामुळे जवळपास 20 वर्ष हे विधेयक जे आहे तर ते राष्ट्रपतींच्या टेबलवरती पडून होतं आणि मग 20 वर्षानंतर मान्यता मिळाल्यानंतर मग आपल्याला प्रश्न काय येतोय, एका महिन्यापूर्वी राष्ट्रपतींनी त्याला मान्यता दिली तर कुठल्या प्राण्यांना वगळतं हे बिल जेणेकरून त्यांची कत्तल केली जाऊ शकते. म्हणजे अगेन परत 2015च्या राज्यसेवेला पण रिसेंटली पास झालेलं एखादं विधेयक जे आहे किंवा कायदा जो आहे त्याच्यावरती प्रश्न आहे. मगाशी पण आपण याच लाईनवरती अशाच पद्धतीचा प्रश्न बघितला, फक्त वेगळा बघितला. कोणता? तर आपण भ्रष्टाचार प्रतिबंधक विधेयकाबद्दल प्रश्न विचारला. मला सांगायचा या ठिकाणी मुद्दा एकच आहे की तुम्ही साल बदलले हे लक्षात घेऊ नका. साल बदललं असलं तरी करंट अफेअरचे प्रश्न विचारण्याचा साचा जो आहे तर तो एकसारखाच आहे. हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आगामी कालखंडात 2024 मध्ये जी एक्झाम येणार आहे तर त्याला पिन पॉइंट आपण हिट कसं करायचं. माझा हे Approach Sesssion एवढे पोटतिडकीनं किंवा प्रकर्षानं घेण्यामागचा एकच उद्देश आहे की मटेरियलला हात घालण्यापूर्वी तुम्हाला कळलं पाहिजे की मी हे का वाचायचं आणि हे वाचत असताना मी काय लक्षात ठेवायचं. नुसतंच माझ्या नोट्स आहेत लय भारी त्या वाचत बसा असं नको आहो. आपल्याला कुठेतरी आहे ना वेळ जो आहे तर तो वाचवला पाहिजे आणि या टाइम कन्झ्युमिंग प्रोसेसमध्ये मग आपल्याला आयोगाची डायरेक्शन कळण्यासाठी हे मुद्दे लक्षात घेतले पाहिजे. तरी मी तुम्हाला आधीच्याच लेक्चरमध्ये सांगितले की मी हे जेवढे हे लेक्चर्स जे आहेत तर ते क्रिस्प असतील तेवढे प्रयत्न करणार आहे. म्हणजे जास्तीत जास्त हे लेक्चर्स जे आहेत किंवा हे व्हिडिओ जे आहेत तर ते तुम्हाला शॉर्टमध्ये कसे करता येईल आणि पटकन याचा अप्रोच कसा तुम्हाला बिंबवता येईल याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पण प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करा.
आता बघा, फ्लॅग कोड ऑफ इंडियामध्ये दुरुस्ती होतीये तर त्यांनी फ्लॅग कोड ऑफ इंडियाबद्दल प्रश्न विचारलाय. म्हणजे अगदी परत कायद्याच्या ऐवजी काय विचारले, नियम, नियमावली, त्याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. नेक्स्ट मुद्दा बघा, चारा घोटाळ्यासंदर्भात कोण खालीलपैकी कोणी राजदचे राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांना दोषी ठरवले? सो कुठलं नेमकं ते विशेष न्यायालय आहे सीबीआयचं का वेगवेगळी उच्च न्यायालय आहे का भारताचं सर्वोच्च न्यायालय आहे? राज्यसेवा पूर्व 2014ला विचारलेला प्रश्न. बघा, अरविंद केजरीवाल दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री आणि आम आदमी पार्टीबाबत दोन विधाने पहा. पहिलं विधान काय आहे, ते IIT कानपूरचे माजी विद्यार्थी आहेत. बघा इथं ते IIT Kanpur नाही, खरगपूरचे माजी विद्यार्थी आहेत. मला इथं प्रश्नाचं उत्तर नाही सांगायचं, पण मुद्दा सांगायचा काय, मेन फोकस कशावरती होता. आता इथं हा प्रश्न वाचत असताना, हा प्रश्न सोडवत असताना विद्यार्थी फोकस कशावरती करेल की अरे खरोखर 70 पैकी 29च होत्या का अजून जास्त होत्या का कमी होत्या, बरोबर? कारण हा ग्रे एरिया मेन फोकस या ठिकाणी केलेला आहे. Getting it? आणि मग ऍक्च्युली कानपूर खरगपूर क्लोज इंटरव्हलमध्ये बदलणाऱ्या पर्यायांवरती प्रश्न 2013ला पहिल्यांदा आम आदमी पार्टीचं सरकार आल्यानंतर 2014च्या राज्यसेवेला आपल्याला हा प्रश्न जो आहे तर तो विचारलेला दिसतो. त्यानंतर बघा, राजीव गांधी यांची हत्या आणि त्याच्याबाबत देहदंडाची जी शिक्षा ठोठावलेली होती तर त्याच्याबद्दल इथं प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे परत हा मुद्दा आला का न्यायालयीन निवाड्याच्या बाबतीतला. त्यानंतर आता PSI, STI, ASO असेल किंवा संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आपण बघूयात. बघा, महिला आणि बाल विकास मंत्रालयानं कोणतं ऑनलाईन पोर्टल चालू केलंय? सो मंत्रालय आणि त्या मंत्रालयाचे ऑनलाईन पोर्टल कंटिन्युअसली महत्वाचं आहे. तुम्ही आता वेगवेगळ्या प्रकारच्या सरळ सेवा दिल्या, त्याच्यात पण या पोर्टलवरती प्रश्न आहे. नवीन एज्युकेशनल पॉलिसी आलेली आहे, त्याच्यात पण हे वेगवेगळे पोर्टल काढले जात आहेत. आजकाल डिजिटल इंडियाचं खऱ्या अर्थानं म्हणजे डिजिटल इंडिया जे काय म्हणतात त्याला, त्याची बीजं जी रोवली गेलेली होती, आज खऱ्या अर्थानं त्या गोष्टी डिजिटाईज व्हायला लागलेल्या आहेत आणि मग ते सगळं पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला दिसते. म्हणजे आता तुम्ही मी हे जे काही ऑनलाईन इंटरॅक्शन होते हे पण ऑनलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. हे अदरवाईज पॉसिबल झालं नसतं, पण डिजिटल इंडियाची पुढची स्टेप म्हणून आपण बघतोय. मग तुम्ही एक लक्षात ठेवा, अशा प्रकारचे सगळे पोर्टल्स जे आहेत वेगवेगळ्या मंत्रालयाचे खास करून, तर ते आपल्याला लक्षात ठेवले पाहिजेत. बघा, पेन्सिल हे ऑनलाईन पोर्टल डॅशच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आहे. आता इथं फसवा प्रश्न कसा विचारलाय बघा, कंबाईन पूर्व 2019. ऍक्च्युली याचं उत्तर काय, बालमजूर कायदा आणि राष्ट्रीय बालमजूर प्रकल्प जो आहे तर त्याच्या अंमलबजावणीसाठी पेन्सिल नावाचं पोर्टल जे आहे तर ते सुरू करण्यात आलं. पण पेन्सिल, पाटी, वही, पुस्तक म्हटल्यानंतर आपल्याला काय लक्षात येतं तर एज्युकेशन. आणि बघा मग काहीतरी एक विचित्र लॉजिक असतं ना, काय करंटचं माहीत नसलं तर मोठा असेल तो पर्याय लिहायचा, मराठीत काहीतरी लिहिलेलं आहे, इंग्लिशमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे कंसामध्ये, तर तो पर्याय बरोबरच असतो. बघा बऱ्याच जणांनी त्यावेळी बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा RTE 2009 हे निवडलेलं होतं, पण हे चुकीचं उत्तर होतं. बघा तुम्ही आत्ता मनातल्या मनात इमॅजिन करा, मी जर हे लॉजिक सांगितलं नसतं किंवा मी जर आधी उत्तर सांगितलं नसतं तर तुमचं आपसूक उत्तर या ठिकाणी काय असतं, तर पर्याय क्रमांक 2 कडेच, म्हणजे आपण असं कन्सिडर केलं की ब्लाइंडली आपण या प्रश्नाकडे जातोय, पर्याय क्रमांक 2च उत्तर कदाचित लिहिलं गेलं असतं. सो हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, असे फसवे प्रश्न विचारले जात आहेत. अगेन तुम्हाला लक्षात येईल की मगाचा मुद्दा कंबाईन पूर्व 2019ला 2 प्रश्न पोर्टलवरती विचारलेत. नेक्स्ट मुद्दा बघा, महाराष्ट्रातील थेट निवडलेल्या सरपंचांच्या बाबतीत खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? आता पंचायत राज व्यवस्थेचा जर का विचार केला तर पंचायत राजमध्ये ग्रामीण आणि नागरी स्थानिक स्वराज्य संस्था, मग याच्यामध्ये पर्टिक्युलरली जे करंटमध्ये चेंजेस होत आहेत महाराष्ट्रात, तर प्रॉब्लेम काय, घटकेत सरपंच जनतेतून आहे, घटकेत सरपंच त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्यांमधून आहे, परत जनतेतून आहे, परत ग्रामपंचायत सदस्यातून आहे, असं 3-4 वेळा ते चेंजेस झाले. तर त्यांनी मग सरपंच हा थेट जनतेतून असेल तर त्याच्या अविश्वासदर्शक ठरावाच्या बद्दल काय, तर त्याच्याबद्दल स्टेटमेंट्स दिलेली आहेत. म्हणजे हा ट्रॅडिशनल वाटत असला प्रश्न तर करंटला धरून आलेला आहे. नेक्स्ट बघा, मागासवर्गीय राष्ट्रीय आयोग ही वैधानिक संस्था आहे. हा आयोग गृह खात्याअंतर्गत काम करतो. या आयोगाला इतर मागासवर्गीय व्यक्तींच्या, आता हा प्रश्न 2018चा आहे, 18चा म्हणजे कधीचा, तर का सांगतोय हे, तर तेव्हा मागासवर्गीय आयोग जो आहे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग जो आहे, तर तो त्याला वैधानिक दर्जा होता, त्याला घटनात्मक दर्जा जो आहे तर तो प्रदान करण्यात आलेला नव्हता. म्हणून या प्रश्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा हवा. पण आता अशा प्रकारचे वेगवेगळे वैधानिक बिगर वैधानिक आयोग जे आत्ता चर्चेत येत आहेत, मग आत्ता देखील आरक्षणाचे प्रश्न आहेत का नाही, त्याच्यामुळे देखील हा राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग चर्चेत आहे का नाही, मग त्याच्याशी संबंधित घटना दुरुस्ती आपल्याला बघितलीच पाहिजे, त्याच्याशी संबंधित घटनात्मक तरतुदी आपल्याला बघितल्याच पाहिजेत. Getting it? So समजून घेण्याचा प्रयत्न करा. सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रीय महामार्ग आणि राज्य महामार्गालगत मद्य विक्रीवर बंदी आणली आहे, पहिलं स्टेटमेंट. आणि ही बंदी पुढील वर्षी 1 एप्रिल पर्यंत अंमलात आणावयाची आहे. आणि 1000 मीटर महामार्गाच्या दोन्ही बाजूला 1000 मीटर मद्य विक्रीची दुकानं जी आहेत तर ती बंद करण्यात येतील.
आता ही 500 मीटर अंतरावरचे जे दारूची दुकान आहेत तर त्यांना तेव्हा बंदी घातलेली होती. पण इथं पण तुम्हाला काय लक्षात येते, न्यायालयीन निर्णय जो आहे तर त्या निर्णयावरती प्रश्न विचारला जातोय. Getting it? So समजून घेण्याचा प्रयत्न करा कसा प्रश्न फिरवलेला आहे. आता हा प्रश्न जो आहे PSI 2016ला विचारलेला हा प्रश्न आहे. हा प्रश्न प्युअरली त्या ठिकाणी पॉलिटीवरती विचारलेला होता. राज्यनीतीची मार्गदर्शक तत्व म्हणजे directive principles of state policy याच्यावरती विचारलेला हा प्रश्न आहे. पण मला इथं हे एक अधोरेखित करायचं आहे, गोहत्या आणि समान नागरी कायदा हे गेल्या 7 ते 8 वर्षापासून कंटिन्युअसली चर्चेत असणारे मुद्दे आहेत, म्हणून आर्टिकल 44 आणि आर्टिकल 48 वरती प्रश्न आलेले आहेत. समजून घ्या चर्चेत काय आहे. गोवंश संवर्धनावरती चर्चेत आहे ना, वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत किंवा गोरक्षक आणि मग ते वाद आणि हल्ले आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कंटिन्युअसली चर्चेत आहेत. पण प्रश्न कशावरती विचारलेला आहे तर राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये गोहत्या प्रतिबंधाची तरतूद. प्रश्न प्युअरली कसा आहे, स्टॅटिकचा आहे, पण तो लिंक कुणाची घेऊन येतोय, डायनॅमिकची लिंक घेऊन येतोय. सो पहिल्या लेक्चरला कनेक्ट करण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये तुम्हाला अशा पद्धतीची लिंक दिसेल. जुलै 2016 मध्ये खालीलपैकी कोणी आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला? मग आता आपल्याला काय बघितलं पाहिजे, मागच्या एक वर्षामध्ये कोणी कोणी आपल्या राज्यसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे किंवा कुणाची निवड नुकतीच राज्यसभेवरती करण्यात आलेली आहे, ते व्यक्ती महाराष्ट्रातले आहेत का, तर तेही बघितलं पाहिजे. सो that त्यांच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकेल. Getting it? कारण इकडे तुम्हाला दोन व्यक्ती जे आहेत तर ते महाराष्ट्रीयन दिसत आहेत. सो STI पूर्व 2016, मी म्हणणार नाही की ह्याचं उत्तर हे, ह्याचं उत्तर ते आहे, मुद्दा तो नाहीच आहे. का? कारण हे घडून गेलेलं आहे, ह्याच्यावरती रिपीट होणार नाही. पण ह्याच्यातनं साचे उचलूयात, ह्याच्यातनं अप्रोच उचलूयात आणि तो अप्रोच ट्रॅक करण्याचा प्रयत्न करूयात. चालू घडामोडीचा कंटेंट फोकस करत असताना, इयरबुक वाचत असताना, मटेरियल वाचत असताना, कंटेंटवरती चर्चा करत असताना, आता कंटेंट चालू होईल ना, दरवेळी मी तुम्हाला या गोष्टीचा रेफरन्स देणार. बघा, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग सर्वोच्च न्यायालयाने अवैध ठरवल्यामुळे कोणती घटना दुरुस्ती घटनाबाह्य झाली? म्हणजे National Judicial Appointment Commission NJAC घटना दुरुस्ती कितवी येते विचारलेली आहे. घटना दुरुस्ती आणि म्हणजे काय म्हणतात त्याला, आणि घटना दुरुस्ती विधेयकाचा क्रमांक आणि घटना दुरुस्ती कायद्याचा क्रमांक दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी असतात बरं का.
कारण सगळ्याच घटना दुरुस्ती विधेयकांचं रूपांतर कायद्यात होतं का? नाही होत, बरोबर. पण हे कायद्यात झालं आणि त्याच्यानंतर अवैध त्या ठिकाणी न्यायालयानं डिक्लेअर केलेला होता. का? कारण त्याच्यामध्ये न्यायालयाचं स्वातंत्र्य जे आहे तर ते अबाधित राहत नव्हतं. नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशनमध्ये कार्यकारी मंडळाला जे आहे तर ती व्हिटो पॉवर दिलेली होती आणि त्याच्यामुळं हस्तक्षेपवादी धोरण ते कार्यकारी मंडळाचं न्यायपालिकेमध्ये त्या ठिकाणी दिसत होतं. आणि आपली भारताची राज्यघटनेच्या वैशिष्ट्याबद्दल जर का विचार केला तर इंडिपेंडंट ज्युडिशियरी किंवा स्वतंत्र न्यायव्यवस्था हे भारतीय राज्यघटनेचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि ते कशाचा भाग आहे? बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे. Kesavananda Bharati versus state of Kerala 1973 आहेच ना, बरोबर. सो त्याच्यानुसार ती घटना दुरुस्ती जी आहे तर ती तेव्हा अवैध किंवा रद्दबातल ठरवण्यात आलेली होती किंवा व्हॉइड ठरवण्यात आलेली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये कोणत्या मतदारसंघात निवडणूक पुढे ढकलण्यात आली? आता अशाच पद्धतीनं गोष्टी आत्ता 2024 मधल्या इलेक्शनमध्ये पण होऊ शकतात, तेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पंतप्रधान मोदी सरकारने नवीन मंत्रालयाची स्थापना केलेली आहे. बघा, जलशक्ती मंत्रालय अत्यंत सिंपल आहे, पण संसाधन शक्ती, स्त्री शक्ती, नैसर्गिक शक्ती हे काय? जलशक्ती आहे पण सगळीकडे शक्ती शक्तीवाले ऑप्शन आहेत. Getting it? हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. मग आता सहकार मंत्रालयावरती अजून प्रश्न आलेला नाही, मग येऊ शकतो. हा, Ministry of Skill and Entrepreneurship, केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयावर येऊन गेलेला आहे प्रश्न. Getting it? Next बघा, परत अगड बगड जोडायला वा. अगेन राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्व आहेत, पण अगेन तुम्हाला इथं आर्टिकल 44 दिसेल. म्हणजे अगेन या ठिकाणी नागरिकांसाठी समान नागरी संहिता किंवा समान नागरी कायदा. बघा, मी 3 ते 4 वेळा हा प्रश्न रिपीट झालेला दाखवू शकतो तुम्हाला. नेक्स्ट, सार्वजनिक सेवकास लाच देण्यासंबंधी अपराध, भ्रष्टाचार प्रतिबंधक दुरुस्ती अधिनियम 2018. म्हणजे अगेन काय, हा कायदा जो आहे मगाशी आपण राज्यसेवेला बघितलेला, इथं परत रिपीट झाला. 123 क्रमांकाचे संविधान दुरुस्ती विधेयक. बघा तिकडं काय विचारलं की राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग विधेयक क्रमांक, इकडं काय विचारले, क्रमांक दिलाय आणि विधेयक ओळखा, तिकडे विधेयक दिलंय आणि क्रमांक ओळखा. मग हेच एस्टॅब्लिश करायचं आहे आपल्याला, हेच आपल्याला समजून घ्यायचंय. त्याच्यानंतर बघा, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना त्यांचा अनुभव ई गव्हर्नन्सद्वारे कळवता यावा यासाठी कुठला प्रोजेक्ट चालू केलाय? अगेन प्रोजेक्ट पोर्टल त्या कंटेक्स्टमध्ये. माजी सैनिक कल्याण विभागाची स्थापना संरक्षण मंत्रालयाअंतर्गत कधी करण्यात आली असा प्रश्न विचारलेला आहे. एक GK type question आपण असं म्हणूयात. अगेन इथं बघा आर्टिकल 44 आहे का, समान नागरी संहिता. बघा तिसरा प्रश्न मी दाखवला तुम्हाला की कसा रिपीट होतोय. समान नागरी कायदा चर्चेत आहे ना, बेसिक्समध्ये प्रश्न येतोय, आपल्याला असे प्रश्न देखील टॅप करायचे आहेत आणि म्हणून करंटचं वेटेज जे आहे तर ते 20 ते 22 मार्कांपर्यंत जाते.
विधान परिषदेवरती, जम्मू काश्मीरच्या विधानसभेवरती, जम्मू काश्मीरच्या विधान परिषदेवरती प्रश्न आहे. हे सगळे मुद्दे जे आहेत तर ते 2017-18 मध्ये कंटिन्युअसली चर्चेत होते. बघा परत वस्तू व सेवा कर GST संबंधित घटना दुरुस्ती कोणती? म्हणजे बघा 2018चा तो प्रश्न आणि मगाचा तो प्रश्न सेम आहेत, फक्त इकडे GST आहे तिकडे राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आहे, हेच महत्वाचं आहे. बघा राष्ट्रपती निवडणूक 2017 बाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? खाली दिलेलं एकही विधान हे 2017च्या राष्ट्रपती निवडणुकीबद्दल नाही. हे विधान जे आहे तर ते जनरल स्टॅटिक पोर्शन बद्दल आहे. म्हणजे संसद सदस्यांच्या मतांचं मूल्य कसं ठरवतात, विधानसभा सदस्यांच्या मताचं मूल्य कसं आहे, UP मध्ये मतमूल्य सर्वाधिक आहे का, गोव्यामध्ये मतमूल्य सर्वात कमी आहे का. बघा सो हे मुद्दे जे आहेत तर ते तुम्हाला आत्ताच्या रिसेंटच्या इलेक्शनच्या बाबतीत पण बघायचे, कारण रिसेंटली राष्ट्रपतींची झालेली नियुक्ती की ही काय फार जुनी नाहीये, त्याच्यानंतर काय फारशा एक्झाम झालेल्या नाहीत, त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ई तुरुंग प्रकल्प कोणत्या राज्याने चालू केला? बघा दिसतंय का, राज्याचे वेगवेगळे प्रकल्प पण विचारले जात आहेत. नीती आयोगाबद्दल प्रश्न विचारला जातोय. 2015ला नीती आयोग नवीन होता, त्याच्यानंतर कन्सिस्टंटली, पण असं नाही आता तुम्हाला लक्षात येतंय की मागच्या वर्षी पण मला वाटतं राज्यसेवेला नीती आयोगावरती प्रश्न विचारलाय. ई क्रांती प्रोजेक्ट आहे का परत प्रोजेक्ट ई क्रांती? मगाशी काय तर ते तिकडे जे एक्स सर्व्हिसमन आहेत तर त्यांच्याबद्दल प्रश्न विचारलेला होता की त्यांचा अनुभव सांगायसाठी कुठलं पोर्टल चालू केलेलं आहे. भारताच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत डॅश यांच्या मताचे मूल्य राज्यागणिक वेगवेगळे असते. सो अगेन 2017ला हाच प्रश्न त्यांनी राष्ट्रपती या टॉपिकमधनं का विचारला, कारण 2017ला राष्ट्रपतीची निवडणूक झालेली होती. म्हणजेच काय तर असे काही टॉपिक आपण शोधू शकतो का, असे काही टॉपिक आपण शॉर्टलिस्ट करू शकतो का की जे टॉपिक आपल्याला आत्ता सध्या करंट कॉन्टेक्स्टमध्ये पॉलिटीमध्ये ज्या ज्या काही घडलेल्या घटना होत्या तर त्या घटनाच्या अनुषंगानं पॉलिटीमध्ये डोकावण्याची संधी देतील. तर ते स्टॅटिकचे टॉपिक शोधा, अभ्यास करत असताना त्याच्यावरती जास्त फोकस करा, का तर याच्यावरती प्रश्न विचारला जाण्याची प्रोबॅबिलिटी जी आहे तर ती थोडीशी जास्त त्या ठिकाणी असेल. नेक्स्ट मुद्दा बघा, 101वी घटना दुरुस्ती आणि मग GST बद्दल डिटेल दिलेले आहे. त्याच्यानंतर परत बघा नीती आयोगाबद्दल प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर परत राष्ट्रपती निवडणुकीबद्दल या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. परत GST बद्दल प्रश्न, GST हा एक महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी घटना दुरुस्ती होती, त्यामुळे त्याच्यावरती आलटून पालटून सलग प्रश्न जे आहेत तर ते विचारण्यात आलेले आहेत. बघा परत आलाय का समान नागरी कायदा आर्टिकल 44, किती वेळा मी दाखवू तुम्हाला हा प्रश्न, एन नंबर ऑफ टाइम्स तो रिपीट झालेला आहे. सो असे मुद्दे आपल्याला शोधायचे आहेत. अगेन नीती आयोग, Getting it? So या ठिकाणी सांगायचा मुद्दा काय आहे मला की असे प्रश्न जे आहेत तर ते थोडेसे एनलिस्ट करण्याचा प्रयत्न करा. आता यातून आपल्याला काय शिकायचंय बघा, म्हणजे याचा जर विचार आपण केला तर अनालिसिस आपण काय करू शकतो. राजकीय आणि घटनात्मक घडामोडींमध्ये नुकत्याच झालेल्या घटना दुरुस्त्या महत्त्वाच्या आहेत, राईट. त्याच्यानंतर संसदेतर्फे करण्यात आलेले वेगवेगळे कायदे, म्हणजे विधेयक जी वेगवेगळी संमत करण्यात आलेली आहेत तर ती विधेयकं महत्त्वाची आहेत. न्यायालयाद्वारे देण्यात येणारे न्यायालयीन निर्णय आणि त्याचे अन्वयार्थ, आपण बघितलं ना ते फाशीच्या शिक्षेचा निर्णय, 500 मीटर अंतरावरच्या दारूच्या दुकानांना नॅशनल आणि स्टेट हायवेजपासून बंदीचा निर्णय, तर त्याच्यावरती प्रश्न विचारलाय. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती अशा विविध पदांच्या निवडणुका. तर स्पेसिफिकली विधान परिषद मी महाराष्ट्राबद्दल बोलेन, बरोबर, आणि हे परत मी स्पेसिफिक बोलेन मी, म्हणजे राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल. पण तुम्हाला असं दिसतंय की विधानसभा इलेक्शनवरती पण प्रश्न आहे, राज्यसभेचा राजीनामा कोणी दिला त्याच्यावरती पण प्रश्न आहे, लोकसभेच्या कुठल्या त्या ठिकाणी मतदारसंघात रद्दबातल करण्यात आली किंवा पुढे ढकलण्यात आली निवडणूक तर त्याच्याबद्दल पण प्रश्न आहे, राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल पण प्रश्न आहे. आता राष्ट्रपती पद पण म्हणजे राष्ट्रपती पदाची निवडणूक पण झालेली आहे, उपराष्ट्रपती पदाची पण निवडणूक झालेली आहे, तेही महत्त्वाचं आहे. आणि last but not the least, स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्याच्याशी संबंधित चालू घडामोडी, हेही बघितलं ना आपण की सरपंच पद थेट जनतेतून असेल तर अविश्वास ठरावाबद्दल काय, तो प्रश्न तेव्हाच नाही अगदी 2021-22 मध्ये पण रिपीट झालेला दिसतो. सो राज्यसेवा प्रिलिमला इम्पॉर्टंट आहे डेफिनेटली. सामान्य अध्ययन पेपर क्रमांक 2 साठी हा मुद्दा अत्यंत इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आजचं करंट हे उद्याचं स्टॅटिक होतं, याचं एक उत्तम उदाहरण असेल तर ते पॉलिटीमध्ये घडणारं करंट अफेअर्स, बरोबर. आजचं करंट हे उद्याचं स्टॅटिक आहे हे लक्षात ठेवा. आणि GS paper 3 मध्ये पण बरेच मुद्दे जे आहेत तर ते यातले ओव्हरलॅपिंग आहेत, खास करून वेगवेगळ्या प्रकारच्या घटना दुरुस्त्या वगैरे आहेत आणि त्या घटना दुरुस्त्या GS 3 मधल्या ज्या HR मधल्या टॉपिकशी लिंक होत आहेत तर ते मुद्दे असतील, एज्युकेशन रिलेटेड वेगवेगळे मुद्दे असतील, कारण GS paper 2 मध्ये पण एज्युकेशन आहे, 3 मध्ये पण एज्युकेशन आहे, तो पार्ट पुढे येणारच आहे. म्हणजे आपण एज्युकेशन रिलेटेड करंट अफेअर्स, पण त्याच्यावरच्या घटनात्मक तरतुदी हा मुद्दा जो आहे तर तो देखील या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. सो इन जनरल विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला लक्षात येत असेल की आपण कशा पद्धतीनं अनालाइज करून ते चॅनलाइज करण्याचा प्रयत्न करतोय आणि आता हे आपण इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करणार आहे. कधी वाचन करत असताना, शिकत असताना, कंटेंटवरती फोकस करत असताना. सो हे इन जनरल होतं राजकीय आणि घटनात्मक घडामोडी या विषयाचं अनालिसिस. अशाच प्रकारच्या कंटेंट ओरिएंटेड व्हिडिओ आणि अनालिसिससह पुढच्या टॉपिकमध्ये आपण भेटूयात. पुढचा टॉपिक जो आहे तर त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी भूगोल, पर्यावरण आणि कृषी हा जो टॉपिक आहे तर त्याच्यावरती डिटेल स्वरूपात चर्चा करणार आहोत. सो भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.